Hello, हाय, तुमचं मनापासून स्वागत करते मी आशा, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. हे सकाळचं व्ह्यू होतं, सकाळचं मॉर्निंगचं. सर्वांना गुड मॉर्निंग. बाहेर दरवाजातली दहा झाडे पाहून मनाला शांती वाटत होती, खूप छान वाटत होतं, मन प्रसन्न झालं होतं सकाळचं वातावरण पाहून बाहेरचं. बाहेर उभा राहून कसं चालायचं म्हणून मी तुम्हाला आतमध्ये आणले. हे माझं लक्ष्मी कमळचं झाड आहे, ते तुम्हाला दाखवते. किती छान वाटतं ना पाहायला. आतमध्ये आले, काळा चहा बनवत आहे. सकाळची लगबग चालू आहे कामाची, त्यामुळे काळा चहा बनवत आहे. काळा चहा पि चहा पिऊन फ्रेश झाल्यानंतर मग घरातल्या कामांना सुरुवात करायची. तोपर्यंत मग माझी मुलं उठतात, दोन्ही लहान ट्विन्स आहेत ना ती, मग एकत्रच उठतात. चहा पिल्यानंतर मग मी ना त्यांचं मॉर्निंगचं जे खाऊ असतं ना ते खाऊ बनवत होते. खाऊमध्ये काय आहे, साधारण आपलं तांदळाची पेज आहे तेच बनवत आहे. त्याच्यासाठी मी लसणाची थोडीशी फोडणी देते, लसूण जिऱ्याची, म्हणजे त्यांच्या पण तोंडाला टेस्ट येते, मग ते खातात. नाहीतर साधं बनवलं की ते खात नाहीत. हा नाही नाही आणि ते असं पहिल्याच. गॅस ऑन केलाय, त्याच्यावर छोटी कढाई ठेवली आहे. छोटी आहे, खाऊ बनवण्यासाठी योग्य आहे ती छोटी कढाई ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा तूप टाकते आणि तुपात फोडणी देते लसूण आणि जिऱ्याची, आणि थोडंसं ओवा टाकलायमध्ये. ओव्याने पण टेस्ट खूप छान येते, शिवाय सर्दी होत नाही, कफ सर्दी होत नाही, चांगलं असतं शरीरासाठी. त्यासाठी मी थोडा ओवा पण टाकते, त्याच्यामुळे टेस्टसुद्धा छान येते, मुलांना टेस्टी लागतं. हे पहा, मी जिरे आणि ओवा टाकल्यानंतर बारीक चॉप केलेलं, एकदम बारीक चॉप केलेलं दोन तीन कळ्या लसूण टाकलेला आहे आणि ते चांगलं भाजून घेणार आहे व्यवस्थित, रंग बदलूस तर का. मग त्याला पाण्याची फोडणी देणार आहे. नंतर मग तांदळाची पेज थोडंसं पाण्यात काढून टाकणार आहे. ती तशीच टाकली की मग गुठळ्या होतात, त्याच्यामुळे मी थोडंसं वाटीत पाणी घेते, मग त्याच्यामध्ये ती पेज कालवते, मग ते त्यात ओतून देते उकळत्या पाण्यामध्ये आणि चमच्याने ढवळून घेते.
ए नाचू नको सकाळ सकाळी. बघा, लसूणचा रंग बदलल्यानंतर मी पाण्याची फोडणी दिलेली आहे. फोडणी करपू पण द्यायची नाही आणि आपल्याला ती कच्ची पण ठेवायची नाही. व्यवस्थित हे करून घ्यायची आहे फोडणी. म्हणजे तांबडी झाली की आपल्याला पटकन पा पाण्याची फोडणी द्यायची आहे. पाण्याची फोडणी दिली की पाण्याला उकळी आली की मग आपल्याला जी पेस्ट तयार करून ठेवलेली आहे वाटीमध्ये पाण्यामध्ये कालवून ठेवलेली आहे ती ओतायची आहे त्याच्यात. बरं, उकळी न येता ओतल्यास गुठळ्या होतात आणि चव पण लागत नाही.
ते जरा मोठे मोठे वाटले का म्हणजे ते
नाही वाटायचे अजून. हे पहा, पाण्याला हळूहळू आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. बारीक उकळी येत आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली ना की मगच त्यात ती कालवून ठेवलेली साईडला पेज ओतायची आणि चमच्याने हलवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या पेज पेजमध्ये गुठळ्या होत नाहीत आणि मुलांना खायलाही इझी जातं. त्याच्यामुळं उकळी आल्यावरच ओतायचं चांगलं ढवळून घेऊन. बघा किती छान उकळी आलेली आहे, मस्त. मग आता ती कालवून ठेव कालवत आहे ते तुम्हाला दिसतंय का वाटीमध्ये हाताने ते कालवलेलं मग त्यामध्ये ओतायचं आहे. हे पहा, मी दाखवते तुम्हाला. आणि त्याच्यामध्येच मी नट पावडरसुद्धा मीठ मिक्स केलेला आहे. नट्स पावडर मी एकत्र करून एकदाच करून ठेवलेला आहे बरणीमध्ये भरून. ते थोडंसं चमचाभर मिक्स करते, जेणेकरून हेल्दी होईल मुलांसाठी म्हणून.
हे पहा, मी हळूहळू मिक्स करत आहे ते कालवून ठेवलेलं थोडंसं, आणि आता चमच्याने ढवळून घेणार आहे. मला चमचा लवकर भेटत नव्हता म्हणून मी चव चमचा शोधायला गेली आणि थोडंसं पाणी थोडंसं पाण्याने ती वाटी धुवून घेतलेली आहे. त्याला लागलेलं होतं वाटीला सारण म्हणून. हे पहा, मी सगळं ओतून घेतलेलं आहे धुवून. आता मी चमच्याने फिरवत आहे, कालवत आहे. तोपर्यंत मला असं वाटलं की नाही का गुठळ्या झाल्या असतील, पण गुठळ्या झाल्या नव्हत्या त्या. चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं, फटफट आवाज येत नाही तोपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. थोडंसं काळं करून घ्यायचं म्हणजे खायला मुलांना इझी होईल आणि खाताही येईल त्यांना व्यवस्थित असं. हे बघा, माझं नाचणीची पे सॉरी तांदळाची पेज ऑलमोस्ट शिजतच आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. चांगलं व्यवस्थित फटफट फटफट शिजूस तर का तुम्हाला दाखवत आहे. फटफट फटफट जोपर्यंत आवाज येत नाही त्यातून तोपर्यंत ते आपल्याला गॅस बंद करून घ्यायची नाही. थोडंसं थोड्या वेळानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण की ते शिजताना थोडंसं छि छिडके उडतात, त्याच्यामुळं ती आपल्याला बॅ गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. माझ्या मुलांचा खाऊ झालेला आहे तयार. चला तर बाय सर्वांना. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. चांगले चांगले कमेंट लिहा, कमेंट. <clears throat> सर्वांना श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा.